आज आपण बनवणार आहे ओल्या बोंबलाची भाजी. त्यासाठी इथं बोंबील घेतलेले साडेसातशे ग्रॅम. आपण आता त्यांना साफ करून कटिंग करून घेऊ. असे कट करून घ्यायचे आपल्याला बोंबील. तेल भाजी बनवण्यासाठी इथं तेल झाले गरम. आपण आता याच्यात जिरे घालून घेऊ, मोहरी, कढीपत्ता, लाल मिर्च चॉप केलेली आहे, एक कापलेला कांदा आहे. कांदा दोन मिनटं आपण परतून घेऊ. मीठ, हळद. कांदा आपला परतून झालेला आहे. त्यात एक चम्मच अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्टचा कच्चापणा जावंच तर आपण त्याला फ्राय करून घेऊ व्यवस्थित. टमाटे घालून घेऊ. कांदा मसाला आपला तयार झालेला आहे. आपण याच्यात काही मसाले घालून घेऊ. लाल मिरची पावडर आहे, किचन किंग आहे, गरम मसाला आहे, मटन मसाला आहे, धना पावडर, जिरा पावडर, आमचूर पावडर. मसाले व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. टमाटर प्युरी, इथं व्हाईट ग्रेव्ही घेतलेली मी, काजू कणी, मगज, तीळ. मसाले व्यवस्थित फ्राय करून घेऊ. तेल सुटसतो. ग्रेव्हीने असं व्यवस्थित तेल सोडलेले आहे. ग्रेव्ही व्यवस्थित परतून झालेले. आपण आता गरम पाणी घालून घेऊ ग्रेव्हीसाठी. कस्तुरी मेथी. पाच मिनटं झाकण देऊन उकळून घेऊ ग्रेव्हीला. पाच मिनटं झालेले आहे. आपली ग्रेव्ही व्यवस्थित उकळली पण आहे. ओले बोंबील ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ते पाच मिनटासाठी परत वाफवू, त्याला आपण शिजून देऊ. ओले बोंबील आहे, एक वाफामध्ये आरामशीर लवकर शिजून जातो. पाच मिनटं झालेले आपले वाफ देऊन. त्यात आपण एक लिंबू घालून घेऊ. फिशच्या कोणत्या पण भाजीला लिंबूनी टेस्ट चांगली येते, वैसपणा निघून जातो. अख्ख्या मिरच्या घेतल्या इथं चिरून चार पाच, कोथिंबीर. ओले बोंबीलची भाजी रेडी. आपण आता सर्व करून घेऊ. ही भाजी तुम्ही चपाती रोटीसोबत खाऊ शकता ओले बोंबलाची.